दरम्यान सैतानी बहुमत मिळूनही मुख्यमंत्री नाही म्हणजे तंगड्यात तंगडं असं म्हटलेलं आहे खासदार संजय राऊत यांनी. महायुतीत तीनही पक्षांचा एकमेकांच्या छातीवर बसण्याचा कार्यक्रम सध्या सुरू आहे अशा शब्दात त्यांनी टिप्पणी केली. भाजप शब्द पाळत नाही, भाजपची यूज अँड थ्रो पॉलिसी असते अशी ही टीका त्यांनी भाजपवरती केलेली आहे. भविष्यात शिंदेंना कदाचित पंतप्रधान पदाचीही ऑफर दिली जात असेल अशा पद्धतीने टोलेबाजी शिंदेंना ऑफरवरनं खासदार संजय राऊत यांनी केली आहे.
26 तारीख उलटून गेली, विधानसभेची जी मुदत आहे ती संपली. तीन पक्षाच्या आघाडीला, युतीला सैतानी बहुमत मिळालं आहे. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला साधारण 140 जागा आहेत असं मी मानतो, त्यांचे इतर सगळे मित्र पक्ष वगैरे पकडून. तरी जर राज्याला मुख्यमंत्री लाभला नसेल तर तीन पक्ष जे आहेत, Ajit Pawar आंचा पक्ष असेल, एकनाथ शिंदेचा पक्ष असेल, देवेंद्रजींचा पक्ष असेल, यांचं तंगड्यात तंगडं अडकलेलं आहे आणि एकमेकाच्या छातीवर बसण्याचा कार्यक्रम पडद्यामागे सुरू आहे. भारतीय जनता पक्ष कधी शब्द पाळत नाही, कधी नाही. मग तो शब्द खुलेआम दिलेला असो, बंद दाराआड दिलेला असो, बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट यांच्या खोलीत दिलेला असो, प्रधानमंत्र्यांच्या खोलीत दिलेला असो किंवा अमित शहांच्या कार्यालयात दिलेला असो, असे कोणते शब्द पाळणं हे भारतीय जनता पक्षावर कधीच बंधनकारक नसतं आणि ती नैतिकता ते पाळत नाहीत, पाळत आलेले नाहीत. त्यांना एखादा पक्ष फोडण्यासाठी, सरकार पाडण्यासाठी जेव्हा एखाद्याची गरज असते तेव्हा त्या आश्वासनं आणि वचनांची बरसात करतात आणि त्यांचं काम भागलं की त्यानंतर ते लाथा घालतात. त्यांना कदाचित केंद्रामध्ये गृहमंत्रीपदाची ऑफर केली असेल, त्या बदल्यात भविष्यात प्रधानमंत्री करतो असंही सांगितलं असेल. भारतीय जनता पक्ष कोणती वचनं आश्वासनं देऊ शकतं ना, पण 140 जागा ज्या ज्या पक्षाकडे आहेत साधारणतः मुख्यमंत्री त्यांचाच होतो आणि मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचा होईल याच्याविषयी माझ्या मनात तरी शंका नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.